हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आता बघा, तुम्ही थंबनेलवर पाहिलंच आहे की स्वतःचा कॉन्फिडन्स, आकर्षक व्यक्तिमत्व आणि स्वतःची व्हॅल्यू वाढवण्यासाठी आपण गृहिणींनी असं शारीरिकरुटीन ठेवणं खूप गरजेचं आहे. आता सर्वात प्रथम लोकं तुमच्याकडे बघा, तुमचं ड्रेसिंगवरनं किंवा तुमच्या राहणीमानावरून तुम्हाला जज करतील, परंतु आपण लोकांसाठी नाही तर आपण मेन म्हणजे स्वतःसाठी बदललं पाहिजे. काळानुसार स्वतःमध्ये बदल केले पाहिजे. स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवायचा म्हटलं तर त्यासाठी आकर्षक व्यक्तिमत्व गरजेचं आहे आणि हे आणि हे आकर्षक व्यक्तिमत्व बनवण्यासाठी आपल्याला फिट राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. रोज सकाळी उठून व्यायाम करायचा. व्यायाम केल्याने काय होतं की शरीर फिट राहतं, निरोगी राहतं आणि एक आपल्या बॉडीला वेगळा शेप येतो. आता आपला कॉन्फिडन्स कुठे लूज होतो तर आपण सर्वात प्रथम विचार काय करतो की लोकं काय म्हणतील. तर लोकांना कोणाचं काही पडलेलं नसतं. उगाचच आपण आपल्या मनामध्ये ते एक बनवलेलं असतं की आपण काही केलं तर लोकं काय म्हणतील. त्यामुळे आपल्याला जे पटतंय, आपल्या घरातील माणसांना जे पटतंय ते आपण करायला काय हरकत नाही आणि आपण आपल्या कामावर, आपल्या निर्णयांवर आपण ठाम राहायला शिकलं पाहिजे. जे नाही पटत तिथे स्पष्ट तुम्ही नाकारा आणि जे पटतंय तिथे तुम्ही स्पष्ट होकार द्या. तर काय होतं की स्पष्ट वक्ता असल्याने आपल्याला जास्त लोड येत नाही किंवा जास्त आपल्याला विचार करायला लागत नाही. प्रत्येक गोष्टीचा आपण प्र पटकन असा निर्णय घेतला तर ती सहज सोपी होऊन जाते. आता बघा, स्वतःची व्हॅल्यू वाढवण्यासाठी तुम्हाला बिना इन्व्हिटेशनचं किंवा न बोलवता कुठे तुम्ही जायचं नाही आहे. जिथे बोलवलं तिथेच तुम्ही जायचं. जरी गेलात तुम्ही चार चौघांमध्ये तरी एक तुमची अशी स्वतःचं एक व्यक्तिमत्व असं पाहिजे की तुम्ही चार चौघांमध्ये उठून दिसला पाहिजे. मग तुम्ही ड्रेसिंग, तुमचं बोलणं, तुमचा कॉन्फिडन्स तुम्ही तसा ठेवला पाहिजे. आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या अशा टिप्स देते किंवा वेगवेगळ्या प्रकारे कसं राहायचं वगैरे किंवा ड्रेसिंग कसं करायचं, पुन्हा आपलं आपण शरीर फिट कसं ठेवायचं, आहार कसा घ्यायचा, ह्या मी सगळ्या तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या अशा टिप्स दिलेल्या आहेत. तुम्ही जर त्या फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्यामध्ये बदल होईल. आता बघा, जर आपल्याला म्हणजे स्वतःची व्हॅल्यू वाढवायची असेल तर तुम्ही न बोलवता कुठे जायचं नाही. जरी बोलवलं तरी तुम्ही गेलात चार चौघांमध्ये तर कामाचंच बोला, विनाकारण व्यर्थ बडबड करू नका. जास्त बडबड केल्याने तिथेच आपली व्हॅल्यू कमी होऊन जाते. जेवढं माहिती आहे तुम्हाला तेवढेच तुम्ही बोलू शकता. तर अशा रीतीने आपण चार चौघांमध्ये गेलं तर ड्रेसिंग पण आपण तसं करायचं आहे, जे आपल्याला छान दिसेल किंवा आपल्याला त्याच्यामध्ये कम्फर्ट वाटेल असंच ड्रेसिंग आपण वेअर करायचं आहे किंवा लुक करायचा आहे. आणि लुक केल्याने सुद्धा काळानुसार जर स्वतःमध्ये बदल केले तर बघा आपण दिसायलाही छान दिसतो. आणि जर रोज व्यायाम केला, स्वतःचा फिटनेस ठेवला तर आपण चार चौघांमध्ये उठूनही दिसतो. तर असं आहे. आणि आपण आपल्या कामांवर फोकस करायचा, जसं स्वतःला आपण छान ठेवतो तसं घरालाही ठेवण्याचा प्रयत्न करायचा, हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तर आता बघा, माझं सकाळचं रुटीन, मी सकाळी स्वतःसाठी वेळ काढते, व्यायाम करते, त्याचबरोबर सॅलड ज्यूस वगैरे, गरम पाणी, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण फॉलो केल्या तर बघा आपल्याला म्हणजे आजार पण जडत नाही आणि आपण फिट राहतो. सतत आपण हालचाल क केली तर आपल्याला कामांची सवय होऊन जाते आणि कंटाळवाणा किंवा आळस असा कामाचा येत नाही, मग कुठलंही काम असू द्या. तर आता बघा, सकाळी उठल्याबरोबर मी माझे दिवसभरामध्ये दोन ते तीन ड्रेस चेंज होतात. आता सकाळी उठलं तर मी पटपट नॉनस्टॉप असे गाऊनमध्ये कामं उरकते. त्यानंतर व्यायाम करताना ट्रॅक पॅन्ट किंवा टी शर्ट, कम्फर्ट कपडे आपल्याला वेअर करायचे व्यायाम करताना. आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे केल्यानंतर देवपूजा वगैरे, मग फ्रेश होऊन मग मी कुर्तीज वगैरे वेअर करते. तर असं आपण आपलं स्वतःचं शेड्यूल, नियोजन, टाईम टेबल आपण कामांचं बनवायचं आणि त्या पद्धतीने आपण घड्याळाच्या काट्यावर जर कामं केली तर पूर्ण दिवस व्यस्त राहतो. म्हणजे नको ते विचार, निगेटिव्ह विचार डोक्यात येत नाही. आणि माझ्या मते तर सतत बिझी राहिल्याने कधीही पण आपण फ्रेश राहतो. सतत कामामध्ये व्यस्त राहा, आपल्या कामावर फोकस करा. मग ते काम कुठलंही असू द्या, तुम्ही वर्किंग वुमन्स असू द्या किंवा हाऊसवाईफ असू द्या. घरामध्ये तर नको ते भरपूर कामं असतात, काढली तर भरपूर असतात, नाही तर काहीच नसतात. त्यामुळे आपण जर कामांचं नियोजन केलं तर अगदी आपण दिवसभर व्यस्त राहतो. प्लस बघा, थोडं आपण स्वतःसाठी पण वेळ काढला तर आपल्याला त्याचा वेगळाच आनंद मिळतो. म्हणजे व्यायाम करण्यासाठी तुम्ही एक अर्धा तास स्वतःसाठी काढा, सकाळचा व्यायाम करा, दुपारच्या आवडत्या त्या गोष्टी कामं आवरल्यानंतर दुपारच्या आवडत्या त्या गोष्टी करा. जरी हाऊसवाईफ असल्या माझ्यासारख्या तरी पण स्वतःचे छंद जोपासा. काही वेळेला काय होतं की मुलांमध्येच आपले बरेच वर्ष गेलेले असतात, लहानाची मोठी करायची, घरातलं आवरायचं, जॉईंट फॅमिली असले तर सगळ्यांचं बघायचं, नको काय हवे नको ते आपल्याला सगळ्यांचं बघून पुन्हा आपल्याला स्वतःकडे आपण दुर्लक्ष करतो. परंतु मग काय होतं की मग कालांतराने आपलं वेट वाढतं, बॉडी लूज पडते किंवा ढिली पडते आणि आपलं जे म्हणजे आपण स्वतःकडे लक्ष द्यायला हवं ते आपण दुर्लक्ष करून आपलं वजन वाढतं आणि आपल्याला स्थूलपणा जाणवतो. व किंवा काही वेळेला बघा कुठलंही काम करायला असा इंटरेस्ट असा राहत नाही. त्यामुळे शरीर जर फिट हलतं चालतं असेल तर कुठलंही काम करायला आपल्याला उत्साह राहतो, आळस कंटाळवाणा असं वाटत नाही. तर आता बघा, मी सकाळी माझी अगदी घड्याळाच्या काट्यावर कामं असतात. आता सरांचं कॉलेज लवकरच चालू होईल, पुन्हा पहाटेपासून माझं पाचपासून रुटीन चालू. पण आता त्यांना सध्या लेट जातात, त्यामुळे मुलांना पण सुट्टी असल्यामुळे थोडं लेट उठते. परंतु जे कामं आहेत ती मला करावीच लागतात आणि ती माझी घड्याळाच्या काट्यावर असतात. थोडंफार पुढे मागे होतं, पण सगळी कामं जिथल्या तिथे करायची. आता बघा, काही एखाद्या वेळेला म्हणजे एक्स्ट्राची कामं करायची म्हटलं तर वॉलड्रॉप आवरायचा, सगळे कपडे नीटनेटके मुलांचे अस्तव्यस्त लहान असल्यामुळे ते पडतातच, मग ते सगळे जिथल्या तिथे ठेवायचे. आता मागच्या आठवड्यामध्ये हॉल वगैरे, बेडरूम क्लिनिंग, दोन्ही बाथरूम साफ करायचे असतात. असं काही ना काही एक्स्ट्राची कामं असतातच, प्रेस करायची. पुन्हा स्वतःसाठी मी वेळ काढून असं व्यायाम वगैरे, मग व्यायाम व्यायाम करायलासुद्धा मला बघा एक तास जातो सकाळी. तर असं हे आपण जर रुटीन ठेवलं तर नक्कीच आपण फिट राहू, आनंदी राहू आणि घरामध्ये फ्रेश वातावरण राहतं. तर आता बघा माझी देवपूजा वगैरे झालेली आहे.
गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope मस्तच असाल. तर आज क्लायमेट पूर्ण बदललेलं आहे आणि सकाळी सकाळी खूप असा अंधार, पाऊस येऊन गेलेला आहे. तर आता थोडं क्लिअर झालं आहे आणि मी सकाळी एक्सरसाइज केली, परत क्लिनिंगची पण कामं उरकून घेतली सकाळी आणि आता फ्रेश झाली, आंघोळ वगैरे केलेली आहे. तर देवपूजा पण केली, परंतु मृदुल शनी महात्म्य वाचतोय आणि त्यासोबत तो शनीची पण माळ जपतोय.
तर शनी सेवा करतो तो शनिवारची, दोघे पण करतात, मृदुल पण करतो आणि मृणाल पण करतो. तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता मी कपडे वगैरे वॉश करायला घेणार आहे. तर बाकी सगळी कामं आवरून झालेली आहे क्लिनिंगची. तर हे बघा असं, आणि क्लिनिंगची कामं झाली ना की अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. तर चला मग बाकी रुटीन मी तुमच्यासोबत दुपारी शेअर करते. बाय.
तर मुलांना पण आपण त्या सवय लावायच्या की आहार, फिटनेस, पुन्हा आपण स्वतःचं अभ्यास, स्वतःचं काम आपण स्वतः कसं करायचं किंवा आपल्या वस्तू जागच्या जागेवर कशा नीटनेटक्या ठेवायच्या, ह्याच मुलांना पण सवयी लागतात. जसं आपण करू, आईबाबा करतील तसंच मुलं जज करतात. त्यामुळे मुलांना पण आपण त्या सवयी लावायच्या आहेत आणि त्यांच्यावर पण तसेच संस्कार होतात. तर असं आहे. आणि आता इथे बघा माझे कपडे वगैरे वॉश करून झालेले आहे. तर सगळी कामं मी हाताने करते, मेड कुठलीही नाही आहे माझ्याकडे. भांडी, कपडे वगैरे क्लिनिंग सगळं मी स्वतः करते आणि त्याचबरोबर स्वतःसाठी पण वेळ काढते. तर असं आपण म्हणजे व्यायाम वगैरे केल्याने फिट राहतं शरीर आणि दिवसभर आपल्याला थकवा जाणवत नाही, ॲक्टिव्ह फील होतं आपल्याला. त्या त्याचबरोबर आपण स्वतःच्यासुद्धा आवडीनिवडी जपल्या पाहिजे. आता इथून मागे कसं होतं की मुलं लहान असतात, फॅमिलीमध्ये आपला वेळ जातो, परंतु ज्या वेळेला मुलं मोठी होतात, त्यांची त्यांची ते स्वतः कामं करायला लागतात, त्यावेळेला आपल्याला कुठेतरी वेळ मिळाला की मग आपण म्हणजे आपल्याला करमत नाही किंवा मग वेळ असतो परंतु आपल्याला काही करायला उत्साह असा राहत नाही. त्यामुळे आपण पहिल्यापासूनच स्वतःला असं बिझी करून घेतलं तर आपली कामं आपण वेळच्या वेळेवर केली तर भरपूर कामं पण होतात, आपण व्यस्त पण राहतो, नको ते विचार डोक्यात येत नाही आणि सतत आपण आनंदी राहतो. तर असं आहे, कोणाकडे लक्ष न देता आपल्याला काय पटतंय, आपल्याला काय हवं आहे त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आता इथे बघा मी जेवायला घेतलेलं आहे, सगळी कामं उरकली आणि जेवायला. तर से जेवण पण माझं साधंच असतं. आता इथे मुगाची उसळ घेतली, त्याचबरोबर लोणचं, कांदा आणि चपाती. तर चपातीसुद्धा मी एक टाईम चपाती, एक टाईम भाकरी असं मी खात असते. म्हणजे आहार पण मी तसाच घेत असते की आपल्याला बघा एकदा एकदा तिशी चाळीशी नंतर एनर्जी पण हवी असते आणि आपल्याला थकवा पण जाणवत नाही. त्यासाठी आपल्याला प्रोटीन, कॅल्शियम आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे. मग तसं आपण आहार पण बनवायचा जेणेकरून मुलांना पण पौष्टिक आहार मिळेल आणि आपल्यालासुद्धा. तर असं आहे. त्यामुळे मग मी आज तशी काळजी पण घेते. आता बघा दुपारच्या वेळामध्ये सगळी कामं उरकली. आता सगळी कामं उरकून इथे साडीला फॉल लावायला घेतला आहे. म्हणजे ही कामंसुद्धा मी स्वतः माझी घरच्या घरी करते. साडीला फॉल लावते, त्याचबरोबर स्वतःचे ब्लाऊज मी स्वतः शिवते. कधी वाटलं तर मग एखादी छानशी साडी वेअर करून रील्स बनवते. काही वेळेला काय होतं की आपण निवांत बसलो ना की नको ते विचार डोक्यात येतात आणि आपण कुठेतरी डिस्टर्ब होतो आणि विनाकारण मग काही वेळेला कसं होतं, बाहेर लक्ष गेलं की मग आपण डिस्टर्ब तर होतं परंतु आपण डिप्रेशनमध्ये पण जातो. त्यामुळे कोणाकडे लक्ष न देता आपण आपल्या कामाशीच बिझी राहिलं तर खूप फ्रेश आणि आनंदी राहतो आणि फॅमिलीलाही वेळ देतो. आता इथे मुलांनी बघा त्यांच्या बुक्स, नवीन बुक्स आणले तर त्या बुक्सला कवर घालायला घेतलेले आहेत. तर त्यांना म्हटलं दुपारच्या वेळात असे बुक्सला कवर वगैरे घालून ठेवा, आता स्कूल चालू होईल दोन दिवसातच. आणि इथे मी साडीला पण फॉल लावायला घेतला आहे. तर काल एका साडीला लावला, आज एका साडीला लावला. असं जर आपण रेडी करून ठेवलं तर सणसुदी आली किंवा कुठे बाहेर जायचं म्हटलं तर पटकन आपल्याला जर रेडी असेल, ड्रेसिंग करायचं म्हटलं तर रेडी असेल तर पटकन घालता येतं. आणि तसंही मला कुर्तीज वगैरे असं मी व्यवस्थित फिटिंग असेल तर घालते. आणि मी तसं फिटिंग नीटनेटकं असं जसं स्वतःला ठेवते तसंच घरालाही ठेवते. आणि असं आपण म्हणजे ह्या सवयी केल्या पाहिजे गृहिणींनी. आणि असं रुटीन ठेवलं तर बघा सगळेच घरातले फ्रेश राहतील, आनंदी वातावरण राहतं घरामध्ये आणि स्वतः पण फिट राहतो आपण. तर मी व्यायामाचे प्रकार पण मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. काल परवाचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, त्यामध्ये मी सगळे आसनांची नावासहित तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे. तिशी चाळीशी नंतर आपण जर व्यायाम केला तर आपलं शरीर फिट राहतं, निरोगी राहतं, कुठलेही आजार जडत नाही आणि आपल्याला दिवसभर असा थकवा जाणवत नाही. त्यामुळे व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे. जरी तुम्ही काही झालं तरी डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टर पहिलं सांगतात तुम्हाला की आहार आणि व्यायाम ह्या दोन गोष्टी तुम्ही करा, काही होत नाही. आणि आपण जर ह्या गोष्टी स्वतःच फॉलो केल्या तर डॉक्टरांपर्यंत जाण्याची वेळ येणार नाही. त्यामुळे आहार व्यवस्थित घ्या. तर आता बघा मी सकाळचं कोमट पाण्याचा एक साधा ग्लास घेते, त्यानंतर सॅलड ज्यूस, मग भाजी पोळी दुपारच्या वेळामध्ये खाते. शक्यतो गव्हाची चपाती ही कमी खा, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे जमेल तसं मटकीची उसळ, मुगाची उसळ किंवा सॅलड. सॅलड प्रॉपर खाणं होत नाही तर तुम्ही सकाळी सकाळी सॅलड ज्यूस घेतलात तरी खूप छान आहे, खूप फ्रेश वाटतं, स्किन पण छान टाईट राहते आपली. लूज लटकती स्किन वाढत्या वयामध्ये होते, सुरकुत्या पडतात, ते पण टाईट होण्यास मदत होते. आता इथे बघा बोलता बोलता माझा साडीला फॉल पण लावून झालेला आहे आणि मी असा घरच्या घरी लावते. बाहेर पण पैसे तर जातातच, परंतु काही वेळेला काय होतं की व्यवस्थित पण करून देत नाही, त्यामुळे मग असं मी घरीच फॉल लावते आणि आतल्या साईडने लावायचं. हे बघा असं स पहिला फॉल आणल्यानंतर तो वॉश करायचा, प्रेस करायचं फॉलला, वा पि इस्त्री करायची आणि नंतर लावायला घ्यायचा. तर आतली आणि सरळ बाजू, उलटी आणि सरळ बाजू बघून बरोबर आतल्या साईडने जवळपास एक फूट किंवा अर्धा फूट अंतर सोडायचं आणि त्यानंतर फॉल लावायला घ्यायचा. तर असा मी फॉल लावत असते घरच्या घरी आणि मशीनचीही गरज पडत नाही बघा. आणि एका साईडला साडीला जर लटकन वगैरे असतंच, त्यामुळे मग दुसऱ्या साईडला जी आतली बाजू असते त्याला मशीनवरच मी टीप मारते. तर असं हे मी घरच्या घरीसुद्धा साडी व्यवस्थित तयार करून ठेवते. त्याचबरोबर ब्लाऊज पण मी माझे स्वतः शिवते. तर असं हे माझं रुटीन आहे आणि मी माझ्या कामात नेहमी व्यस्त राहते.
आणि मित्रमैत्रिणी बनवताना पण असे बनवा की ते मोकळ्या मनाने आहेत, फ्रीली फ्रँकली आहेत, ट्रेंडिंगनुसार ड्रेसिंग किंवा बोलणं किंवा हुशार आहेत की त्यांच्याकडनं आपल्याला काही ना काही शिकायला मिळेल किंवा आपल्याकडनंही त्यांना काही ना काही शिकायला मिळेल. तर असे मित्रमैत्रिणी बनवा तुम्ही. काही वेळेला काय होतं की खूप टिपिकल आणि बुरसटलेले विचार असलेल्या लोकांमध्ये आपण राहिलो तर त्याचा परिणाम आपल्यावर होतो आणि आपल्याला मग असंही म्हणजे त्यांच्यासारखंच आपण होतो. कधी कधी काही वेळेला बऱ्याच जणांना सवय असते की अरे हां, याच्याकडे कोण आलं, तिच्याकडे कोण आलं, ती कुठे गेली, ही कुठे गेली, असंच जास्त ह्या गॉसिपी चौर चौकशा करण्यापेक्षा आपण कामाचं बोलून मोजकंच राहिलो तर मग ते नातं पण छान राहतं आणि आपण चांगले मित्रमैत्रिणी बनवलं तर नेहमी आपण हसत खेळत राहतो आणि आपल्या चेहऱ्यावर पण तो फरक पडतो आणि नेहमी हसत खेळत राहिल्याने आपला चेहरा आणखीन आनंदी, खुलून आणि ग्लो शाईन करायला लागतो. त्याचबरोबर आपण स्किनची पण काळजी तितकंच घेणं महत्त्वाचं आहे. बघा, घरच्या घरी असा एखादा फेस पॅक तुम्ही आठवड्यातून एक ते दोन वेळा लावा, छान रिझल्ट मिळतो त्याने. बघा, आता इथे मी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये थोडं दही टाकलं आणि थोडी चिमूटभर हळद टाकायची, थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं, ॲलोवेरा जेल टाकायचं, कॉफी पॅक आणि मसूर डाळीचा पॅकही मी तुम्हाला या अगोदर सांगितलेला आहे. आणि त्यामध्ये मी बदाम ऑइल हे एक ते दोन थेंब टाकते, त्याने आपली स्किन छान ग्लो शाईन करते आणि टाईट होण्यास मदत होते. असं मी आठवड्यातून एक ते दोन वेळा हा फेस पॅक लावत असते, तोच मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आता दिवसभरामध्ये एवढी भरपूर सारी कामं होऊन आपण स्वतःलाही वेळ देतो आणि उगाचच आपण बोलत असतो की वेळ भेटत नाही किंवा मला जमत नाही, अशक्य असं काही नाही आहे. त्यामुळे तुम्ही कुठलंही काम करायला घेतलं तर ते अगदी मनापासून केलं तर त्याचा रिझल्ट आपल्याला लवकरच मिळतो आणि आपल्या मनासारखं झालं तर तो वेगळाच एक आनंद आपल्याला त्याचं समाधान लाभतं. तर आता बघा, इथे संध्याकाळ झालेली आहे, रात्रीच्या जेवणाची इथे तयारी म्हणजे मी आज डाळ फ्राय बनवली, त्यामध्ये दोन शेवगाच्या शेंगा कापून डाळ हे केली, कुकरला भात आणि ते लावून घेतलं आणि नंतर फोडणी दिलेली आहे. तर इथे डाळ फ्राय बनवली, चपाती वगैरे बनवून झाली. तर जेवण पण साधंच असतं आणि शक्यतो जरी मुलांसाठी खाऊ वगैरे आणला तरी माझं कधीतरी खाण्यात आलं तरी क्वांटिटीमध्ये असतं, अशी मी काळजी घेते. म्हणजे काय होतं की आपण शरीर फिट ठेवण्याचा प्रयत्न केला तर निरोगी आणि फिट राहतं शरीर, तसेच कुठलेही आजार जडत नाही आणि स्थूलपणाही जाणवत नाही. आता इथे मुलांनी त्यांचं ड्रॉवर आवरायला घेतलेलं आहे. तर इथे त्यांचे स्टडीचं सगळं, अभ्यासाचं पुस्तकं वगैरे, पूर्ण प्रोजेक्ट वगैरे बनवायचं सगळं ते खालच्या ड्रॉवरमध्ये ठेवतात. वरती बुक्स वगैरे, नोटबुक, सॅग वगैरे सगळं त्यांचं इथे राहतं. तर ते पण आता ड्रॉवर वगैरे त्यांनी आवरलेलं आहे. म्हणजे मुलांना पण अशा सवयी लावल्या तर ते त्यांची रूम पण नीटनेटकी ठेवतात आणि आपल्याला जास्तीची कामं पडत नाही. तर आता इथे बघा, मी असं मूग, मटकी असं आठवड्यातून दोन ते तीन वेळा भिजत घालते, त्यांना मोड आणते. असं स्प्राउट्स पण आपण घेतलं पाहिजे. तर हेल्दी राहतं आणि आहार पण व्यवस्थित बनवला, पालेभाज्या खाल्लं तर निरोगी राहतं. तर इथे गवार वगैरे दुसऱ्या दिवशीची तयारी माझी, म्हणजे पूर्ण दिवस माझा बिझी गेलेला आहे. असं रुटीन माझं दिवसभरचं होतं, मी तुमच्यासोबत शेअर केलं. ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमच्यामध्ये बदल दिसून येईल. आता माझं हे किचन क्लिनिंग रात्रीचं मी असं स्वच्छ नीटनेटकं करून ठेवते. तर कसा वाटला ब्लॉग हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा, बाय बाय. आणि व्हिडिओ आवडल्या जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. सगळ्यांना गुड नाईट.